हाय, हॅलो, नमस्कार. सुगंधा व्लॉग्स आणि रेसिपी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना शुभ सकाळ. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि हे बघा किती मस्त निसर्गमय असं वातावरण झालेलं आहे आणि आज थोडासा पाऊस पण कमी आहे आणि मस्त असं थोडंसं ऊन पडलेलं आहे. तर किती छान व्ह्यू आहे बघा हा. आणि पाऊस नसल्यामुळे रस्ते पण कोरडे झालेले आहेत. आणि मी आत्ता ना व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, जरा उशिराच केलेली आहे. हा व्हिडिओ ना शुक्रवारचा आहे. आणि हे ना आमच्या सोसायटी खालचं व्ह्यू आहे हा, म्हणजे सोसायटीमधनं छान असा व्ह्यू दिसतो. आणि हे ते मी आत्ता आहे ना सकाळ सकाळ हळद पाणी घेतलेलं आहे पिण्यासाठी कोमट करून. आणि आता किचनमध्ये आलेली आहे. किचनमध्ये ना मी आता चहा ठेवलेला आहे. सकाळी मी लवकरच उठली होते पण काही ते शूट केलेलं नाही. आणि इथे चहा ठेवला आणि इथे मी ना पोहे बनवलेले होते. कारण आहे ना आज डब्याला ह्यांनी पोहेच नेले, कारण आज ह्यांच्या ना ऑफिसमध्ये कार्यक्रम होता, तर त्याच्यासाठी फक्त पोहेच नेलेले आहे त्यांनी. आणि आर्यन पण म्हणला मला पण डब्याला पोहेच दे, तर त्यांनी पण डब्याला पोहेच नेलेले आहे. नाश्ता वगैरे करून गेले दोघे पण. आणि 9 वाजले होते आणि एक 8:45 वाजता मी व्हिडिओला सुरुवात केली. आणि इथे बघा झाडं छान अशी ग्रोथ झालेली झाडांची. इथे ना मी ऑनलाईन 2 बांबूची झाडे मागवलेली होती, तर एकाची चांगली ग्रोथ झालेली आहे. आणि हे जे आहे ना हे अजून असं व्यवस्थित वाढलेलं नाही. आणि हे बघा असं छान असं वाढलेलं आहे. आणि मनी प्लांट पण आता म्हणजे चांगलं वाढत आहे. आणि इकडे कुंडीमध्ये जे खराब झालं होतं ना तर ते पण आता चांगलं वाढत आहे, म्हणजे चांगलं फुटलेलं आहे आता. आणि सकाळी मग त्याच्यानंतर ना लवकर उठून मी सगळे बिछाणे वगैरे काढून सोफे वगैरे झटकले, सगळी जी काही कामं आहे ती करून घेतली, घरं झाडून घेतली. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी आता फरशी पुसायला घेतलेली आहे. तर आज शुक्रवार पण आहे आणि दुर्गाष्टमी पण आहे. तर सगळे दरवाजे वगैरे पुसून घेतलेले पण करून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना मग मी आता घरं पुसायला घेतलेली आहे. पण तो व्हिडिओ काही मी शूट केलेला नाही, जेवढं केलं तेवढं मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फरशी पुसायच्या पाण्यामध्ये ना आज अष्टमी असल्यामुळे गोमूत्र, खडे मीठ आणि थोडं लायजवण टाकलेलं आहे. म्हणजे काय होतं, आपण कुठे पण जातो आणि कुठून पण आपले पाय आपल्या घराला लागतात, तर ते निगेटिव्ह जे असतं ना तर ते निगेटिव्ह निघून जाते. त्याच्यासाठी ना गोमूत्र आणि खडे मीठ फरशी पुसताना शनिवार, अमावस्या, पौर्णिमा ह्या दिवशी नक्की टाकायचं. आणि तर माझं फरशी पुसून झाली, त्याच्यानंतर ना स्वच्छ असे हातपाय धुतले आणि मग मी आता ना देवपूजा करण्यासाठी आलेली आहे. तर इथे ना एका ताईंची कमेंट होती की देवपूजा करताना व्हिडिओ शेअर करा, पण देवघर आहे ना माझं एक साईडला कोपऱ्यामध्ये असल्यामुळे ना तिथं कॅमेरा मला सेट करता येत नाही. पण मग आता जेवढं जमलं आहे तेवढं मी आता शेअर करत आहे. आता देवपूजा करताना पहिल्यांदा तर मी काय करते, सगळे देव आहे ना ते जी खालची पायरी आहे ना त्या पायरीवरती काढून घेते. आणि त्याच्यानंतर आहे ना थोडं पाणी टाकून देवघरामध्ये एका वस्त्राने जे पुसायचं वस्त्र आहे त्याने पहिलं देवघर पुसून घेते. त्याच्यानंतर ना मी काय करते, पुसून झाल्यानंतर जे दुसरं वस्त्र आहे ना ते दुसरं वस्त्र टाकते चांगलं.
आणि त्याच्यानंतर आहे ना मग पहिलं तर मी गणपती बाप्पांना स्नान घालून त्यांना पहिलं ठेवते देवघरामध्ये. त्याच्यानंतर ना स्वामींचा फोटो, त्याच्यानंतर ना आईसाहेब, मग आपले जे काही टाक आहे ते टाक ठेवते. आणि थोडे म्हणजे माझ्या देवघराला पायऱ्या नाही आहे, पण तरी मी अशी पायरीनुसार मांडणी करते. तर पहिलं ना 1 नंबरला मी गणपती ठेवते, 2 नंबरला मी बालकृष्ण ठेवते, 3 नंबरला मी अन्नपूर्णा ठेवते आणि अन्नपूर्णा शेजारी मी शिवशंभू महादेवांना ठेवते. आणि महादेवापाशी ना मी विठोबा रुक्माईची मूर्ती ठेवते आणि विठोबा रुक्माईच्या मूर्तीच्या मागे ना साईबाबा ठेवते. आणि इथे 1 नंबरला मी ना आईसाहेब असतात, 2 नंबरला स्वामी असतात, 3 नंबरला खंडोबा म्हाळसा असतात आणि 4 नंबरला आहे ना कालभैरवनाथ असतात. आणि पुढे एक साईडला मी श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र ठेवलेलं आहे. आणि इकडे ना मी कवड्या ठेवलेल्या आहे, इकडं माझं शंख आहे आणि इकडं माझी घंटी आहे. तर अशा प्रकारे मी देवांची पायरीनुसार मांडणी करते. आणि हा भस्म आहे ना मी शंकराला लावते, कारण श्रावण महिना चालू आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे भस्माचा महिमा काय आहे. म्हणजे शंकराला भस्म आणि बिल्व किती प्रिय आहे. तर त्याच्यासाठी ना देवघरामध्ये माझ्या आवर्जून आहे ना भस्म असतो आणि आपण आपल्या स्वतःला पण लावायचा आहे भस्म, खूप चांगला असतो भस्म लावलेला. तर नाहीतरी श्रावण महिन्यात लावायचा किंवा सोमवारी लावायचा, पण लावायचाच भस्म. तर मी शंकराला भस्म लावला, सगळ्या देवांना पहिला गंध लावून घेतला. आज गंधगोळीचा जो होती त्याची पेस्ट बनवून त्याची गंधगोळी मी सगळ्या देवांना लावून घेतली. आणि ज्या देव्या त्या देवांना मी आता हळदी कुंकू लावून घेतलं, तुम्ही पाहिले असेल. तर अशा प्रकारे ना मी देवांची मांडणी करते. पायऱ्या नसल्या ना तरी मी पायरीनुसारच मांडणी करते. आणि अशा प्रकारे सगळ्या देवांना गंध, देवींना हळदी कुंकू आणि शिवशंभू महादेवाला भस्म लावून झालेला आहे. आणि आता मी ना सगळ्या देवांना जे आहेत ना, जे आहार आहेत ना मोत्यांचे, ते घालून घेतलेले आहे. स्वामींना वस्त्र घालून घेतलेलं आहे, स्वामींना ही नातर पण लावलेली आहे. आणि दिवा तर मी पहिलाच लावून घेतला होता. आता मी घंटी वाजून घेतली आणि त्याच्यानंतर ना बघा अगरबत्ती आणि नैवेद्य पण दाखवून घेतला, अगरबत्ती पण ओवाळून घेतली. तर अशा प्रकारे ना माझी पूजा झालेली आहे. आणि देवांना मी ना इथे पाणी पण ठेवलेलं आहे. देवांना पाणी ठेवण्यासाठी ना मी असे 2-3 प्रकारचे भांडे घेतलेले आहेत. तर मी अधूनमधून ते बदलत असते आणि घासण्यासाठी काढत असते. आणि अशा प्रकारे बघा मस्त अशी पूजा झालेली आहे. आणि मी पण भस्म लावून घेतलेला आहे. तर श्रावण महिना चालू असल्यामुळे सगळ्यांनी भस्म लावायचा. ज्यांनी कोणी गुरुचरित्र पारायण केलं असेल ना त्यांना माहिती असेल की भस्माचा महिमा काय आहे. आणि आज दुर्गाष्टमी शुक्रवार असल्यामुळे ना मला पाठ पण करायचा होता. तर हे बघा, आणि ते माझा पाठ करून झाल्यानंतर आहे ना मी थोडीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे दुर्गा सप्तशती पाठाची, कारण आता पुढे नवरात्र पण येत आहे आणि ज्याला कुणाला करायचं असेल तर त्याला माहिती होईल. तर हे दुर्गा सप्तशती पाठाचं जे पुस्तक आहे ते मी केंद्रातनं घेतलेलं आहे. केंद्रात पण भेटतं किंवा कुठं पूजेचं साहित्य भेटतात ना त्या दुकानात पण भेटून जाईल. तर सगळ्यात आधी बघा इथे प्रार्थना म्हणायची, ह्याला स्वामी स्तवन पण म्हणतात. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुवे नमः अशी पहिली प्रार्थना म्हणून घ्यायची.
प्रार्थना झाल्यानंतर ना गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू म्हणायचं आणि त्याच्यानंतर ना एक माळ स्वामी समर्थ करायची. आणि त्याच्यानंतर ना एक माळ आहे ना नवार्णव मंत्र करायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर दुर्गा सप्तशती पाठ करायच्या आधी ह्या सगळ्या पहिल्या सेवा करायच्या. त्याच्यानंतर ना हे देवीचे 5 मंत्र आहे ना, हे 5 मंत्र करायचे. देही सौभाग्य आरोग्य देही मे परम सुखम, हे असे 5 मंत्र करायचे. आणि त्याच्यानंतर ना देव्या कवचम ही प्रार्थना करायची. आणि देव्या कवचम झाल्यानंतर अर्गला स्तोत्रम करायचं. आणि त्याच्यानंतर ना अथ किलक स्तोत्रम करायचं. आणि त्याच्यानंतर ना रात्री सुक्त करायचं. आणि त्याच्यानंतर ना अध्याय पहिला पासून सुरुवात करायची. तर अध्याय दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, 11वा, 12वा आणि शेवट 13. तर असे क्रमशः आपल्याला 1 ते 13 अध्याय करायचे. तर हे बघा अध्याय 13वा, इथपर्यंत आपल्याला 1 ते 13 असे क्रमशः अध्याय करायचेत एकाच पाठामध्ये. एक पाठ म्हणजे हे पूर्ण एक पुस्तक वाचल्यानंतर ना एक पाठ होतो. आणि ते झाल्यानंतर ना तंत्रोक्त रात्री सुक्त करायचं. त्याच्यानंतर प्राधानिक रहस्य करायचं. आणि त्याच्यानंतर ना वैकृतिक रहस्य करायचं. त्याच्यानंतर ना मूर्ती रहस्य करायचं. त्याच्यानंतर सगळ्यात देव अपराध क्षमापण स्तोत्र करायचं. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण काही चूकभूल झाली असेल तर माफी मागण्यासाठी हे स्तोत्र करायचं. हे बघा असं माझं पुस्तक आहे, अशी माझी माळ आहे जी मी तळेगाव दाभाडे ह्या केंद्रातनं घेतलेली आहे. आणि हे माझं ना नित्यसेवेचं पुस्तक आहे, खूप जुनं झालेलं आहे, आत्ता खूप दिवसापासून घेतलेलं आहे. आणि जर ज्याला दुर्गा सप्तशती पाठ नाही जमला तर त्याने ना नित्यसेवेमध्ये ना हे सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणून आहे बघा, त्याचं पठण करायचं. ज्याला कुणाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नसेल तर त्यांनी ना हे नित्यसेवा पुस्तके हे पण मी केंद्रातनं घेतलेले आणि याला खूप दिवस झालेले बघा. सिद्धकुंजिका स्तोत्रम हे करायचं ज्याला कोणाला दुर्गा सप्तशती पाठ जमत नसेल त्यांनी. तर अशी माहिती आहे आणि चूकभूल झाली असेल तर माफ करा, क्षमा करा. मला जेवढं माहिती होतं मी तेवढं तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि असं म्हणतात की ज्याने कोणी दुर्गा सप्तशती पाठ जमलं नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्रम केलं तर त्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ भेटतं असं म्हणतात. तर अशी सेवा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा भेटूया. आज शुक्रवार होता आणि अष्टमी होती, तर आज मी असा एक पाठ करून घेतलेला आहे.